21 ऑगस्ट रोजी क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या विद्यमाने घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय शालेय मल्लखांब क्रीडा स्पर्धेमध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी यश पटकावले. नुकत्याच पाग व्यायामशाळा चिपळूण येथे संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय शालेय मल्लखांब स्पर्धेकरता रत्नागिरी जिल्ह्यातील विविध शाळांनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या दुर्वांकुर देवघरकर याने प्रथम क्रमांक तर अनुष्का म्हातले हिने चतुर्थ क्रमांक पटकावून मल्लखांब या खेळामध्ये प्रतिस्पर्धकांना चुरशीची लढत देत आपलं स्थान निश्चित केलंय. या दोन्ही खेळाडूंची आता इचलकरंजी येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेकरता निवड झाली आहे. या खेळाच्या यशामुळे प्रशालेमध्ये आनंदाचं वातावरण झालंय. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्यात.